झोपेतनं उठत नाही. मंत्र्याचा फोन आला.
हा, कालच मला मंत्र्याचा फोन आला आणि मला सांगितलं तुम्ही या दिल्लीला म्हणून.
बर, तुला माहिती दिल्लीला बोलवून पाठवलं.
हा.
तुला या म्हणून सांगितलं.
हा, मंत्र्याची बैठक आहे म्हणलं, या दिल्लीला म्हणून सांगितलं मला.
आता काय रे सुशाला का मग तुझं लय भारी झालं लाखान.
हा.
लय लांब लांब फिरतोय म्हणायचं मग तू पण.
मग जायचं म्हणून.
हा, काय केलं?
काढली कार बाहेर.
कशात ना रे?
हा?
कशात ना?
कागदात ना.
हे बिना
काय सांगायला लागला.
कागदात काय काय तिला जत्र आणली होती काय?
मग दोन कॉन्स्टेबल घेतलं संघ.
हा. दोन कॉन्स्टेबल घेतलं संघ. ए गेम बंद करा की जरा.
दोन कॉन्स्टेबल घेतलं संघ.
हा.
एक ड्रायव्हर घेतला.
एक ड्रायव्हर घेतला.
आणि निघालो मुंबईला.
मुंबईला. हा.
पण लय मोठा अपघात झाला मित्रा.
काय झालं?
काय सांगायचंय?
नाही राहू, सांगू नको, राहू दे मग.
ऐक तुका जाऊ दे.
आणि मग सांग की का.
काय सांगायचं ते खंडाळ्याचा बोगदा.
हा, ती मोठा लट.
हा.
मागा बायला दाखवलेला मी.
हा हा, मागा दाखवलेला.
हा.
त्यात अपघात लय मोठा झाला माझा.
काय झालं रे?
काय सांगायचंय बाबा.
हा.
गाडीत बॉम्ब स्फोट उडला.
काय म्हणतो सुशा?
गाडीत बॉम्बच उडला.
खरं म्हणतोय काय?
हा, गाडीच्या तर चाका चुरा झाला.
आणि गाडीतली माणसं?
अरे ती कॉन्स्टेबलच तर तुकडं तुकडं झालं.
आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर तर जाग्यालाच मेला.
आणि दुसरा कॉन्स्टेबल?
हा.
दुसरा कॉन्स्टेबल
ती तर असा उडून खाली पडला.
आयला का लय मोठा मग लागा घात झाला सुशांत. आणि सुशा,
अरे गाडीचं नुसतं एवढं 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 तुकडं झालं.
तुकडं झालं.
हा.
आणि सुशा, एवढा मोठा अपघात झाला.
हो. हा.
पण तू कुठं होता?
मी गाडीतच होतो.
होता का नाही?
हा.
गाडीत होता तू?
हा.
समधी मेली.
संधी मिली.
गाडीचा स्फोट झाला.
हा, झाला झाला.
पण सुशाची बॉम्ब होता कुठं रे?
हा. कसा काय वाचला सांगू?
बॉम्ब होता कुठं? हा.
हा.
तू कसा काय वाचला? ती बॉम्ब होता कुठं?
ती काय बॉम्ब माझ्या खिशात होता.
माझ्या खिशात होता. लगा गाडीचा चोरा झाला आणि बॉम्ब तुझ्या खिशात होता होय रे बिना गुरुच्या.
काय झालं?
सुधरून तर बोलायचं, बोलून तर सुधर.
तसला काय?
हा.
काल दिपाळीत राहिलेला सुतळे आटोम बाब.
असं आहे काय? तुझ्यावरीच माझं पण.
काय झालं?
तुला काय सांगायचं?
काय झालं?
दररोज घराच्या बाहेर पडायचं म्हणलं की माझी बायको मला अडवती.
अडवते?
सदा अडपाय घालायचा.
असा मध्ये.
बायका सगळं सवय असते, नवरा कुठं चालला सकाळपारी, हा कुठं निघाला हो तोंडवाशी.
ते हा, बरोबर आहे.
बायकोला सवय.
सवय असते.
माझी बायको म्हणली केरबारी.
हा. का गुबरी?
अरे कारभारी म्हणली.
हा, असं कारभारी म्हणली होय.
कारभारी म्हणली कुठं निघाला सकाळ सकाळ?
हा, मग?
चाललोय म्हणले बाहेर जरा.
मग काय म्हणले?
बायकोची माझी भांडणं झाली होती.
तुमच्या?
हा.
बर.
भांडणं कशामुळे म्हणणं ना?
कशामुळे झाली?
माझ्या बायकोच्या पोरानं माझ्या पोराला मारलं.
ये देवा.
आणि लगेच माझं पोरग बसतंय काय?
हा, मग?
लगेच माझं पोरग उठले की माझ्या बायकोच्या पोराला मारायला चालू केलं.
बोखांडे बसून.
आता काय सांगायचं, दोघं बी एकमेकाला कमी नाही ती.
काय सांगायला लागले, ह्याच्या बायकोच्या पोरानं ह्याच्या पोराला मारलं.
आणि माझ्या पोरग मला पुन्हा गपची बसतोय काय?
हा मग?
माझं पोरग उठलं की बायकोच्या पोराला मार मार मारलं.
तुझ्या?
आणि मग आमच्या दोघांचं झालं भांडण.
हा.
आता तुला काय सांगायचं, मी रागाने निघून चाललो.
कुठं?
निघून चाललो.
हा, निघून चाला.
बायको मला म्हणली, कारभारी, चालला चालला, एक काम करा.
हा. काय करा?
किती जरी काय असलं तर बायकोची माया थोडीफार असते नवऱ्यावर.
हे लय असती थोडी.
असते का नाही? जाताना कब्बर चहा पिऊन जावं म्हणली.
बायको?
हा.
म्हणजे तसं कशाला जाताय, आपलं चहा पिऊनच निघा.
चहा पिऊन निघा.
बरं आहे का?
बायकोचं म्हणणं आलं.
बर.
मी घेतला कबशी चहा.
हा.
मग काय केलं, समोर कबशी घेतली.
कबशी अशी धरली.
निमा का चहा त्या कबशीमध्ये वाटला.
निमा चहा वाटला.
आणि निमी कबशीतला चहा
कपातला चहा खाली ठेवला.
खाली तसं ठेवला.
हा.
कपातला चहा प्यायला लागलो.
कबशीतला चहा प्याला.
ती माझं पोरग पिंट्या.
हा हा, पिंट्या पिंट्या.
तुझ्यावर आहे ती.
अरे माझ्यावर आहे ती काय, माझ्यावर गेले काय?
हा.
मग तू म्हणलाच की माझ्यावर आहे.
आणि मी सुटीवर गेलतो का तुझ्यावर जायला?
तूच म्हणतोय की आता.
तसं ना बरं.
हा, मग कसं?
माझं पोरग पिंट्या आलं पळत.
हा. आलं पळत.
जसं पळत आलं, ठेसकळलं उंबरट्याला.
जसं पळत आलं, हा, उमऱ्यावर टेसकाळलं.
जसं ठेसकळलं, तसं कपात पडलं.
तसं टेसकाळलं, चाचा.
आता काय सांगायचं सुशा.
बघा हे जर
जेव्हा चहाच्या कपात पडलं,
पोरग जेव्हा चहाच्या कपात पडलं,
रागा रागानं असं कोपराभर हात माग सारला.
तू?
हा.
हा.
कपामध्ये हात घातला.
कपात हात घातला.
असं चापचून बघितलं, पोरग काय हाताला लागना.
हा?
हाताला लागना पोरग.
मग काय केलं?
सुशा, मग तर माझा हुंदकाचा आवरणा.
हा?
आता म्हणलं आपलं पोरग कपात पडलं, हाताला लागना.
हा. लागे ना.
मग आता काय करायचं?
काय केलं?
विचार पडला.
काय केला?
पण मी आखली ना हुशार.
हा.
डोकं चालवलं.
वर पाय करून.
वर पाय करून तुझ्या आई डोकं चालवते का?
मग तूच म्हणला की डोकं चालव.
अरे आखली ना हुशार.
मग असं म्हण की.
अक्कल चालवली, अक्कल.
मला वाटलं डोकं चालवलं तेव्हा वर पाय करावं लागते तर.
लगी मी पण गाडी काढली.
हा.
मुंबईला गेलो.
मुंबईला गेला?
हा.
आणि काय केलं?
तिथं मला असं कळालं होतं.
काय?
समुद्रामध्ये पाणबुडीवाली माणसं असते ती.
हा, असते ती की, असते ती.
ऑक्सिजन लावून हिंडते ती पाण्यामध्ये.
बरोबर आहे, 4-4 8-8 दिवस आतमध्ये असते ती.
आतमध्ये असते ती.
हा.
ती माणसाचं मला पत्त्या का घालला गावला.
बर.
त्यांच्यापाशी गेलो.
त्यांच्याकडे गेला.
चार पोरं तसली गोळा केली.
तसली?
हा.
अशी दर्यामध्ये पावणारी.
पैसे दर्यामध्ये पावणारी.
हा.
पैसे किती पण मागा, पण माझं पोरग हुडकून द्या म्हणून सांगितलं.
हा. असं बोलला तू?
त्यांना सांगितलं, पैसे किती पण मागा, तुम्हाला पैशाला काय कमी नाही, पण माझं पोरग घेवलं पाहिजे.
हा. हा. म्हणजे त्या काच्यातल्या कपात?
चहाच्या कपातलं.
मग?
चार माणसं घरला आणली.
आणली ती कुंड.
आता काय सांगायचं, चार कोपऱ्याला चार जण उभारली कपावर.
हा. कपाच्या.
लावला ऑक्सिजन.
लावलं ते.
हा.
हा.
आणि चौघांनी पण उड्या मारल्या आतमध्ये.
एकदम कपात.
आता काय सांगायचं सुश्या, 4 दिवस झालं का आतमध्ये जाऊन पानबुडीवाली बसली ती.
हो. हा.
आतमध्ये जाऊन गेली.
हा.
अरे 4 दिवस माझ्या पोराचा पत्त्या उडकला.
हा.
पण पोरग काय हाताला लागना.
त्यांच्या.
हा.
आईला लयच अवघड झालं की तुझं.
वैतागून चौघ पिऊन आली.
वर आली.
जशी वर आली, म्हणली तुमचं पोरग काय आम्हाला घवना.
हा. हा.
मग मला पंचायत पडली.
हा.
म्हणलं आपलं एकुलतं एक पोरग चहाच्या कपात पडलं.
हा. मग आता काय करायचं? वहिनी तर लय रडत असेल.
आता काय सांगायचं.
हा.
पण मी चालवायची.
बरोबर आहे हा.
लगे गेलो खाली वाण्या दुकानला.
वाण्याच्या दुकानला.
हा.
हा.
2 पाव आणलं.
पाव आणलं.
हा.
हा, काय केलं?
2 पाव आणलं.
हा.
आणि कपापाशी गेलो.
कपापाशी गेला.
आणि असा कपावर ठेवला.
असा कपावर ठेवला.
आणि पिंट्याला आवाज दिला, पिंट्या हो तुला पाव आणलाय.
पिंट्या हो तुला पाव आणलाय.
मला पप्पा म्हणला की वर आला.
म्हणला पापा म्हणला की वर आला. ए काय तोंड्या, काय बोलायला लागलाय, काय सांगायला लागलाय, तुला कळतंय का?
काय झालं रे, काय झालं?
काय झालं म्हणजे हे असं पाव दाखवल्यावर पोरग वर येत असतंय व्हय.
हा. आणि तुझ्या खिशात बॉम्ब राहिला गावाकडे मला सांगायला आला असता का नाही बिना
बरं जाऊ दे. मित्र मित्राला भेटते, मनाचा संशय फिटते.
बरोबर आहे की.
तुला माहित आहे का?
हा.
काल आपलं जागरण होतं म्हणून.
हा, आपलं गाजरण गोंधळ होता.
हा, म्हणून मी काल गावाकडे आलो.
गावाकडे आला?
हा.
हा.
मग जागरण गोंधळ असल्यामुळे मी काल गावाकडे आलो.
बरोबर आहे की आपल्या.
पण यायला उशीरच झाला.
का रे?
हा.
का?
जरा रेल्वेनं प्रवास केलेला.
हा, हागण गाडीनं आलता तुम्हाला.
ए, हागण गाडीनं.
हा, हागण गाडीनं आलता रे.
हा, मग उशीर झाला.
हा.
म्हणलं आता मित्राकडे कशाला जायचं.
बरोबर आहे की.
आलो, जेवण केलं आणि झोपलो.
तसाच झोपला.
हा.
हा.
सकाळी उठलो.
हा.
आणि दात घासलो.
दात घासलो.
नेहमीप्रमाणे.
हा.
आणि तेवढ्यात माझ्या घरच्यांनी मला चहा आणून दिला.
बायकून?
बायकून.
हा, बरोबर आहे. मायाची बायको तुझी लय.
लागलो होतो पेपर वाचायला.
हा.
तेवढ्यात बायको आली. म्हणली
नाही, नाही, पण तुझी आपली बायको लय मायाची आहे.
तुझी आपली बायको आहे काय? सार्वजनिक लग्न केलंय काय मी?
हा, म्हणजे आपुलकीपणा दाखवणार रे.
आपुलकीपणा काय?
हा.
हा?
आपुलकीपणा.
हे बरोबर आहे.
हा, बरोबर.
सहज माणूस काय पण म्हणतोय है ना?
हा.
हे घरदार हा?
आपलं.
ही जमीन जुमला.
आपलं. आपला.
ही बाप म्हण की आता आपला.
तुझा मला नाही का?
तुझा आपुलकीपणा पेटला काय आता?
माझा माझा आहे बाप घरी.
कशानं?
इथं आलाय वाटतं. हो, इथं आपला आहे.
हा.
नका नका.
मग तेवढ्यात चहा आणून दिला.
चहा आणून दिला.
मी पण चहा प्यायला लागलो.
हा.
आणि ती तलवार आमची पूर्वजानातली.
म्हणजे म्यानाली तलवार.
हा, ती भीतीला अडकवलेली तलवार.
तलवार ती. बरोबर आहे. तुमचं पहिल्यापासून छत्र्यातलं घराणं.
छत्र्यातलं घराणं.
आपलं क्षत्रिय घराणं.
क्षत्रिय म्हण की.
क्षत्रिय घराणं तुमचं पहिल्यापासून.
मग काय सांगायचं?
हा.
चहाची बघ कबशी तशीच ठेवली हा.
खाली. हा.
आणि गेलून तलवारीला हात घातला.
हात घातला.
तेवढ्यात माझी आजी मला म्हणली, बाळा, ती जर तलवार मेहनत बाहेर काढली तर तिला रक्त लावल्याशिवाय हात घालायची नाही.
हा. बाळा, काढली म्हणजे तुझा क्षत्रिय घराणा.
हा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी पण म्हणलं आईला लय दिवस झाला आपण शिकार केली नाही.
हा.
मी पण काढली तलवार.
तुझा बाप आई शिकारी जात होती पहिली.
हा, शिकारायला जात होती.
बरोबर आहे, माहिती आहे मला.
काढली तलवार.
हा.
लावली कमरेला.
तुझ्या. हा.
निघालो जंगलाच्या दिशेने.
मग हा हिला गावाच्या कडेने बाथरूमला जायचं म्हणलं तर नग वाटतं याला, आणि जंगलात गेले मग. बरोबर आहे, तलवार आहे संग, त्याच्यामुळे तुला काय हा.
हा. निघालो जंगलाच्या दिशेने. इकडं तिकडं इकडं तिकडं बघायचो.
आता काय तू घाबरतो काय? तलवार आहे तलवार, जा जा.
ए झा झा. अच्छा अच्छा.
आई गोड राखत घेत जातो जंगलात.
नाही, मग असं इकडं तिकडं बघत असताना काय का हो ना.
हा. हा.
मग आता विचार केला, जरा हात घेत जावा म्हणलं जंगलात.
हा. तुला भ्या वाटली नाही काय?
ए?
बरोबर आहे की तलवार जवळ, त्याच्यामुळे तुला भ्यायचं कारणच नाही.
तलवार. हा. गेलो मध्ये जंगलात, गुडघ्या इतकं गवात,
हा हा. तरी पण भ्याला नाही.
हे झा.
कमरेला तलवार.
तलवार.
बरोबर आहे की.
लागलो इकडं तिकडं इकडं तिकडं बघायला.
तुला भय वाटली नाही.
ए, मी कशाला भीतोय? तलवार असलं.
कमरेला तलवार.
मग काय सांगायचा चमत्कार घडला.
लेकरू झोपला आणि कमरेला तलवार.
इकडं तिकडं लागलो बघायला, लय मोठा चमत्कार घडला.
हा. काय रे?
समोर वाघ उभारलेला.
अगो बाय अगो, तुला भ्या वाटलं असेल मला.
ए, वाघ माझ्याकडे बघतोय, मी वाघाकडे बघतोय.
हा, तुला भ्या वाटली नाही.
ए, कमरेला तलवार.
कमरेला तलवार. हा बरोबर आहे.
हा, मग काय केलं माहित आहे का?
तू कशाला भेटतोय मग पुन्हा? हा.
असं वाघानं झेप टाकायला आणि असं गाव घालायला.
टाकायला. हा.
जसा गाव घातला तसा शिपूट तोडला
घातला वाघाचा.
वाघाचा
आता काय लागा, लय भारी काम केलं मग.
आणि टाकला खांद्यावर आणि निघालो गावाच्या दिशेने.
बर.
कसा गुर्राखेने बघितलं बाबा.
हा, गुराख्यान तुला बघितलं असेल, तुला गुराख्यानं बघितलं असेल, गुराख्यान तुला बघितलं असेल आणि गावाकडे निघताना.
हा, गावात निरूप गेला. हा, ए, हा, का बघितलं असेल?
हा
काय बोल, अवघडच आहे. मग गावकुंड मला निरूप आला, पाटलाचा, सरपंचाचा, सगळ्याचा.
हा, मोठ्या मोठ्या माणसाचा.
नादच करायचं नाही.
हा,
हा, या जागेला थांब म्हणून सांगितलं मला.
म्हणजे जिथं आहे तिथं थांब.
हा, असं चिपूट टाकलेला, अशी तलवार लावलेली आहे, असाच थांबलो.
बर. हा हा
गावातनं काय बँजुया गाड्या, डीजे सगळं माझ्याकडे आलं की
हा हा, बरोबर आहे की हे
आलं न उभारलं.
का?
मी म्हणलं पाटील काय भानगड आहे?
हा,
म्हणला तू शिकार केल्यामुळं तुझी गावातनं मिरवणूक काढायची आहे म्हणला.
नुसतं वाघाचं शेपूट आणलं तर आता काय करावं?
हा, काय सांगायचं, गावातनं मिरवणूक काढली, गुडघ्या इतका गुलाल गल्ली बोळात.
हा, आता काय लागा मग तुझे शेपूट आणल्यामुळं.
मग काय हो,
सुशा लका शेपूट आणला तर एवढी मोठी मिरवणूक काढली आणि त्या वाघाचं मुंडका आणला असतं तर काय केलं असतं?
हा, माझ्या मनातलं बोलला बघ.
हा
मुंडकच आणणार होतो रे, पण माझ्या अगोदरच कुणी तर नेलं.
हा, अरे बिना म्हणजे मेलेल्या वाघाची शिकार करून आला काय? तुझं छत्री घर का कुत्र्याचं घर नाही.
तुला काय खरं वाटलं काय?
हा,
मी सकाळी लघवीनं पाठ फुगलो होतो पहाटे 5 वाजता.
आणि सपान पडला असेल तुला. हा, ए बर तुझ्या काय का ना, गावची यात्रा आली.
हा, सकाळ पडलो होतं रे. हो, मग
आता यात्रेत आपल्याला वाघ्यामुळे ठरवायला पाहिजे.
ठरवलीच पाहिजे. येडा आहे का शाना आहे?
हा हाय का नाही?
हा, मग
ह्या जवळ आता वाघ्यामुळीची पार्टी आहे म्हणून कळलंय.
कळ म्हणला, मग जाऊ तिकडं.
हा, आपण एक काम करू, तिथं बाई चांगली आहे म्हणजे म्हणजे पार्टी मालकी, जाऊन तिला आपण गाठ घेऊन येऊ, बघू काय.
कसं बाय चांगले आहे. बर, मग बर ऐक, तुला माहित आहे का तिचा पत्ता ही सगळं कुठं?
हा, कारण मला माहित आहे की चल माझ्या मागे.
हा, चला चला.
हा चल माझ्या मागे.
डोकलीवाला कुठे गेला डोकलीवाला?
टाका ना भिंगे ना, टाका ना भिंगे ना.
ए मलिया गेला.
फेरा फेरा फेरा, बस डुलकीवर जरा.
बोलू मग.
बस पटकन. आता सगळं उलट करावं लागते बा, हो का? याला तास जावं तर आम्ही गावात त्या बाईच्या घरी जावावं. काय वाजवतोय? डप वाजवतोय का काय? बर या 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 या.
सुशा.
औ.
काय का असं नाही इथं आला वाटते लागा आपण. एक काम काय ये, इथं काय तरी बोर्ड लिहिलाय रे.
तुला वाशाल. ए बोर्ड म्हण की का बोर्ड लिहिला या?
हा बोर्ड बोर्ड वास बर जरा वास.
ही समोरचा बोर्ड वाचू काय?
हा वाचून घे.
काय घे?
बोर्ड वाचून घे रे.
हा तीच काय वाचून घे.
अरे बोर्ड वाचून घे, काय लिहिलंय बघ त्याच्यावर.
ही समोरचा बोर्ड वाचायचा आहे.
हा हे बोर्ड वाचायचा.
नितीन वाचला असता रे, पण लिहिलेला आहे.
हा हा लिहायला आहे. पुसून वाच की पुसून.
अरे म्हणजे ते दुरुळा बसलाय रे, दुरुळा बसलाय.
हा दुरळा बसला, नीट वाच की मग दिसा ना तुला.
ही समोरचा बोर्ड वाचायचा आहे.
हा हे बोर्ड वाचायचा.
हा नितीन रडा रडा,
हा आओ. हा का रे?
मला बोर्ड वाचाई ना.
हे नाही आवडूचा. आणि आम्हाला रडा म्हणून सांगायला लागला काय?
बर ही समोरचा बोर्ड वाचायचा आहे.
ही बोर्ड वाचायचा आहे.
ही साधा सोड असं करतो का?
हा ही समोरचा बोर्ड. हा
दगड आणतो का दगड?
का रे?
ती जोडा अक्षर फुटतो की.
जोड अक्षर फोडतो आणि चिचून बारीक करून पुन्हा वाचतो म्हणा. हो
बर बर सर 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 वाचतो.
नीट वाच गेला का? हा हा
ही समोरचा बोर्ड. जो कोणी नेत्रदान करेल
जो कोणी नेत्रदान करेल
त्याला चष्मा फुकाट.
चष्मा फुकाट. पुन्हा मागा लावायचा आहे काय?
मग काय लिहिलंय, काय लिहिलंय त्याच्यावर लागा?
हा नेत्रदान करणारा चष्मा फुकट असतो रे.
मग अजून एकदा वाचू का?
हा वाच वाच वाच.
अजून एकदा वाचू का? हा आडगड्याचं पडगडू,
आडगड्याचा फडकडू
एक लाकड जुडगुडू,
एक लाकड जुडगडू.
एक लाख गुडगुडू.
तर थार छापड गुडगुडगुड. काय झालं? ए मला वाचा येत नाही बाबा, तू तू वाच. लागात काय बोर्ड जरी वाचला तर मारायच लागलाय.
तुझ्या आईने करंट होता काय? तुझ्या आईने काय करंट होता होता काय? हा असली भाषा असती काय?
ती वाच बाबा, ती मला काही येत नाही बाबा.
तुला येत नाही काय?
हे हे ए वाच आहे बाबा.
का नीट वाच गेला का ती? मी वाचू का?
हा वाच.
येथे येथे येथे
येथे येथे येथे.
इथे कुठे?
मग काय येथे येथे तोच मानला की माग म्हण.
इथे वाचायला तिकडे काय आहे? येथे येथे जाते.
येथे येथे जाते. कुठं जाते? येथे न जाते, येथे न जाते, कुठं?
अरे तिथे बोल. थांब वाचतो थांब. येथे दात टोकरण्यासाठी,
येथे दात टोकण्यासाठी, दात टोकरण्यासाठी जेसीबी भाड्यानं मिळेल.
दात टोकरण्यासाठी जेसीबी भाड्याने मिळेल.
त्याशिवाय दात राहते ना काय जेसीबीच?
कर.
अय काय तोंड्या.
हे बरं असू दे, जाऊ सोड.
हा.
तुला पण वाचायला येणार आणि मला पण वाचायला येणार. हे बघ, आपण एक काम करू.
काय?
आपल्या जाणतं जोगतं तेवढं हाय जात्या.
जाते का?
हा, त्याला कालच मोती घालून आणली होतं.
बोल. बोलो, बोल.
म्हणजे त्याला वाचायला येते चांगलं.
बोलो.
दात्या.
पिस्तुले, ए पिस्तुले इकडे.
ए बाई, ते वाघ्या मुरळीचा बोर्ड दिसायला लागलाय, काय का ना?
हा.
ही वाघ्या मुरळीचा बोर्ड आहे वाटतं.
नाही नाही, वाशे आलाय मला.
हा.
वाशे आलाय.
तुला बाईचा वाशी आला नाही हा.
मग काय? हा.
बाईचा वाशी आला लागलाय.
हा हा.
बरोबर आहे, पावडर सोडून वाशी यायला लागला असेल.
मग काय?
हाक मार बाहेर, हाक मार.
ती तसलं लावत नाही, ते पांढरं फिरवून लावली.
फिरवून लावली का गावात हिंडवून लावली?
फॅरन लावली, फॅरन लावली.
फिरवून लावली म्हण.
फॅरन लावली.
बाईला हाक मार, बाईला हाक मार.
ए सरकार, बायला हाक मारतो.
हा, बाईला हाक मार, वजनात हाक मार.
हा.
वजनात हाक मार, वजनात.
वजनात?
हा.
मला वजन हाक मार.
आणि जाताना जरा गाड्यावर जायचं बाया.
ऐके.
हा.
त्या बाईवर वजन पडायसाठी काय करावं लागेल?
त्या नवरदेवाला बोकांडी ये की.
म्हणजे माझं वजन पडेल काय?
कसा बसलाय टिकून, त्याच्या पॅन्टी शिरला टिकून.
हा. आता कशाचं टेकून ये तुला. ए, जाऊ का?
हा.
बाईकड.
बाईकडे जायचं आणि वजनात जा.
वजनात.
होय बघ, घराची कळा अंगणात अंगण सांगत असते.
बर.
तू पुढे जर गेला वजनात तर बाईला वाटलं पाहिजे समोर आलेला माणूस असा तर ह्याच्या मागची कशी असतेली, असं वजन वाटलं पाहिजे.
हा.
असं जरा गड्यावनी जा बाईकडे. हा.
होय, तसं जाऊ का?
हा, जा.
हॅलो हॅलो, जाऊ का तसं? हा.
ये इकडे.
हा.
चला. ए, तुझ्या आईचा गडी तुझ्या इकडे.
चल.
तुम्ही असं म्हणलं हे कसं असं?
हाय का तुझ्या? ए बिना तुझ्यामुळे आमची इज्जत खायला का नाही?
या डोक्यातच घाल. ह्यानं वाजवलं रे, ह्यानं वाजवलं, ह्याच्यामुळे मला ध्यानात आलं.
ही ध्यानात आलं होय तुला ह्याच्यामुळं. हा.
ए, त्याला त्याला ओढून बांध. ते
एक काम कर, नीट जाच्या बाईकडे म्हणा, "हो बाई, राम राम."
बायला नुसतं राम राम घालायचा.
हा.
बाय.
जा बरं करणं.
बायला हाक मारू का?
हाक मार.
ओ बुई.
हा, बाई बुई म्हणा. हो हा, बाई म्हणा होईला का?
हा, बाय बाय बाय.
बुई.
ओ बाई.
कोणाला वाज?
ओ बाई, राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಿ ಅಪ್ಪ.
आई आई ओ बाई.
ए बाई, काय म्हणली रे?
काय म्हणली माहितीये का?
हा.
काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली रे बाई?
मांडीवर बस आप्पा.
मांडीवर बसा आपा.
मग काय म्हणली?
तुला भाषा कळते का तिची?
काय म्हणती?
हा, मी जातो.
हा, जा.
ओ बाई, ओ बाई, नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಿ ಅಪ್ಪ.
हे सुशा, मला कळलं कळलं.
हो, हो, हो. कळलं नक्की.
बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
मला कळलं ना का बाई?
काय म्हणली?
काय म्हणली माहितीये का?
काय वर गेलाय म्हणावं. ए काय तोंड्या.
ए, मला कळत नाही, जा.
इकडे.
जा जा, मला नग.
ऐक की.
हा.
ती बाय बोलते कन्नड.
हा.
हा, तिने लावली आपली टिंगल.
हा.
आता आपण पण तिला बाजू शिंगल.
हा, तिच्या पलीकडला आपण बी आहोत.
हा, तिने किती जर चॅप्टर असली तर मी हेलिकॉप्टर आहे, तिच्या आईच्या जुळीत बरोबर उतरतो.
हा, बरं, जा जा पटकन जा मग, जा पटकन.
बाई, राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಿ ಅಪ್ಪ.
आई अयो बाई.
हा, कळलं काय? हा? कळलं का तुला?
मग काय?
हा?
मग.
ऐ, ही काय करायला लागला हे?
खुणवतोय रे तुला.
हा, मला हे असं खणवा लागला तुला.
इकडं करंट लागला की पाय बरं होत.
हा, तिथं काय करायला लागला रे ती?
हा?
हा?
तुला कळतंय का?
हा?
तुला कळतंय का ही काय?
तुला बाईची भाषा कळली का?
मग काय?
काय म्हणती बघ बर.
हा?
काय म्हणती बघ बर.
हो, आता बाईकडे गेलो, बाईला बोललोय मी कन्नड मध्ये.
हा. हा.
हा.
तुला कळलं का?
मग.
काय म्हणली बाई?
हा?
काय म्हणली बाई?
आमचं दोघांचं झालंय बोलणं.
झालंय का?
हा, तुझं करायचंय का?
हा.
तुझं?
माझं नका.
का?
माझा मला सवड नाही.
असू दे, घास बघ.
मला नका.
घास बघ.
नका नका.
बाई, नमस्ते.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಿ ಅಪ್ಪ.
आई अयो बाई.
हा, हा,
एक दोन तीन माणस.
कोण कोण?
ही वन्न.
हा?
ही रन्न आणि ही बाई मुंड.
ए, बिना बुरुजा आहे. मी मुंडा आहे काय?
काय?
हे वन नाही हिरा नाही, मी मुंडा आहे काय? मी मुंडा आहे काय? बाईच्या पुढे माझी इज्जत खाली काय बिना बुरुजा?
अरे इकडे.
हा?
तुला काय कन्नड कळते का?
तुला मुंडा आहे काय? मुंडा वाटलं तुला मी?
अरे तुला काय कळतंय का नाही?
हा.
जरा ऐक माझं.
का?
तुला कन्नड कळते का?
नाही कळत.
मुंड म्हणजे?
तुला कळणार, बरोबर आहे. तुला कन्नड कळणार, तुला कन्नड कळणार, मला माहिती आहे.
कसं काय?
तुझ्या आईने कन्नड ठेवला होता.
तुझ्या आईने कन्नड बोलता.
शिकवाला शिकवाला.
मग असं बोल की.
हा.
हा.
मी मुंडा आहे काय पण?
अरे तुला काय कळतंय का कन्नड?
नाही कळत.
मुंड म्हणजे फॅक्टरीचा चेअरमन.
काय?
मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन.
अयो, मला वेगळंच काय तर वाटलं.
काय झालं?
म्हणजे काय म्हणला तू?
अरे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन, मुंड म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन.
असं आहे काय?
हा.
मग एक काम कर.
काय?
बाईकडे पुन्हा माघारी जा.
हा.
बाईला म्हणावं, बाई डबल मुंडा आहे.
या देवा, सांगू नवर देव डबल मुंड आहे म्हणून.
दोन फॅक्टरीचा मालक आहे म्हणा, दोन फॅक्टरीचा मालक.
बाई, अय्यो अय्यो, रेलगाडी में मोठे मोठे डब्बो.
ए!
रेलगाडी में मोठे मोठे डब्बो.
I am खिचडी में खिचडी.
खिचडी.
तुझी कन्नड भाषा आहे काय?
बर, बायला म्हणा, तुम्ही जसं कलाकार आहे तसं आम्ही करा.
ओ बाई.
काय हो?
अला का बाई बोलती की मराठी लागा.
तिनं आपली टिंगल करायला लागली होती.
आर्टिकल करला तुमच्या आईचं नवराव काय आम्ही?
ए,
हा, ए, मेहुणा मॅन.
मेहुणा मेहुणा.
का नवरा?
बाई.
काय हो?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बाई, जसं तुम्ही कलाकार तसे आम्ही पण कलाकार आहोत.
बर. तुम्हाला काय येते?
हा.
काय येते?
काय येत नाही बोला बाई, काय येत नाही.
हा, ही कलेच्या मागचा कार आहे नुसता. हा, ही कलाकार नाही, कलेच्या मागचा कार आहे.
त्यांना काय येतंय हो?
आओ बाई, तुम्हाला काय सांगायचं, लंडन अमेरिकेवर ना मोठी मोठी माणसांच्या आवाजाचा फोटो काढून येते ती.
ए, शाने, कॅशेट म्हण केला का?
हा, कॅसेट कॅसेट काढून येते ती.
बाय, मी जसा आहे ना तसा ही काय साधा माणूस आहे काय?
हा.
यानं सैराट मध्ये काम केलंय.
हा.
हा?
कशाचं?
पोस्टर लावायचं.
आता छाती काढून उभा राहतो, पोस्टर लावायचं.
मग काय ह्याचं काम केलं काय तिथं? हा. मग बायला बोल.
कापड धुवायचं कोण म्हणलं? तोंडाला बांधून म्हणता होय. पटकन जा, पटकन जा.
काय म्हणू?
बाईला म्हणा, बाई नमस्कार.
हा.
ओ बाई, जसं तुम्ही कलाकार आहो, तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे म्हण.
काय? हाय की.
आणि बर बाई, तुमची पार्टी आहे वाघ्या मुरळीची?
काय? हाय की.
तुमच्या पार्टीत बाया किती आहे त्या?
दोन.
हा.
दोन.
आणि लेडीज?
हाय.
ए ए, कसनू की तोंडाच्या बाय लेडी एकच झाल्या असं विचार.
हा.
पुरी किती आहे त्या म्हणून.
किती आहे त्या म्हणून. आणि तिच्याकडे झालं काय?
जिते किती आहे त्या म्हणावं रे.
काय मेलेलं असतं ते काय?
बाई, तुमच्या पार्टीत माणसं किती आहेत हो?
नाचणारे नाचणारे.
10.
हा.
10.
जिते किती आहे ते म्हणजे नाचणारे किती आहे ते, बिगर खाणारे किती आहे ते विचार की.
त्याला म्हणायचं होतं खाटखुट खाणारी किती आहे ती, नाही खाणारी किती आहे ती.
आज आमच्या बोकड लावले हो.
ती बार काय?
कापले.
ती बार काय अजून त्याला कळत नाही. बाई, तुमच्या पार्टीत 10 माणसं.
काय हो? हा.
आमच्या गावात यात्रेचा कार्यक्रम आहे.
बर.
सुपारी घेता का?
हा, घेतो.
किती सुपारी बाई?
आमची होय?
हा.
15,000 रुपये.
हा?
सुशा.
काय?
बाईला का 15,000 म्हणायला लागली की.
कशा?
बाई, 15,000 आम्हाला परवडत नाही.
का हो?
परवडत नाही.
ए, येड आहे काय?
लय झाली सुपारी.
लॉकडाऊन मध्ये पटी गोळा झाली होय.
हा, मग एक तर पुन्हा आमची खाय प्यायची आपदा.
हा.
बाई, आपल्याला 15,000 देणं होत नाही.
आणि बाईला म्हणावा, सगळा कार्यक्रम झाल्यावर जेवण चारतो म्हणावं.
हा. हा, पण सुपारी कमी घेतली पाहिजे.
सुपारीच काय बोलू नका म्हणावं.
सुपारी कमी घेतली पाहिजे बाई.
किती?
हा.
किती?
बाई, तुम्ही किती म्हणला?
15.
एवढं आपल्या होत नाही.
मग किती?
25,000 रुपये देतो बघा.
हो, जमत नाही.
हा.
जमत नाही.
अहो, काय बा अवघडच आहे की. ए, इकडे.
हा.
असं कर.
हा.
तू तिनं काय म्हणली 15,000.
हा.
तू सांगताना किती सांगितलं?
25,000.
25.
हा.
तू वाढवून सांगायला की बाई म्हणती परवडत नाही.
हा.
हा.
बरोबर आहे की.
मग आता हा.
अजून कमी करते काय वाटायला लागले. मी काय करतो माहिती आहे का? हिनं वाढ कमी केलं मी वाढवतो, हिनं कमी केलं मी वाढवतो.
हा.
बाई, मग तुम्हाला किती परवडते?
काय हो? 10,000 रुपये द्या की.
हा.
10.
लय होते बाई.
नाही, लय होत नाही.
लय होते, एवढं आपल्याला देणं होत नाही.
मग किती देणार?
शेवट तुम्हाला देतो 40,000, परवडलं तरी या.
हो, जमत नाही.
हा.
मग किती घेता?
5,000.
तुझ्या लागला मिळ आता.
मग असं कर, आता 50 म्हण.
हा.
50 म्हण.
बाई, 5,000 आम्हाला पण परवडत नाही.
काय हो? मग किती?
बाई, मी तुम्हाला शेवट बोलू का आता?
हा, बोला.
हे बघा, तुम्हाला मी देतो 70,000, तुम्हाला पटलं यानं तर येऊ नका.
हा, द्या इसार.
दे.
हे बघा इकडे, हे जागर नाही, माझं कॅन्सल झाले.
त्याच्या अंगावरचे कपडे काढा.
नाही नाही, माझं कॅन्सल झालंय, आमची बायको पळून गेली. माझं नाही काय.
घरावरचं पत्र आहे की.
बोकडं नेली पळून.
हा?
बोकडं मेली ती बोकडं माझी. कॅन्सल झाले माझा कार्यक्रम.
अरे.
लगा पटकन बाई म्हणते या इकडं.
हा, या अशा बाया असते त्या नाचणाऱ्या.
हा, बरोबर आहे की. हो बाई, बरं काय का ना.
वाघोबा.
हाव.
त्यांना काय येतंय, गाणे बिणे येते?
आता काय सांगायचं बाई, लय मोठं सिंगर आहे इथं.
गाणं म्हणून दाखव.
हा, तुम्हाला ऐकायचं काय?
हा.
हा, जसं तुम्ही कलाकार आहात तसं आमचा माणूस बी कलाकार आहे.
बर. हो, गाणं म्हणावं एक.
म्हणू?
हा हा, म्हण.
हा?
म्हणू?
हा, म्हणा.
म्हणू?
ए, मी इकडं आहे, दिल नाही सोडते अजून.
दिलं नाही काय? म्हणू?
मालकाला नाव सांगेल. पटकन गाणं म्हणून दाखव त्यांना. हा, गाणं म्हण, गाणं म्हण.
कुठलं म्हणू हो बाई?
कुठलं पण म्हणा.
तिकडलं म्हण की रस्त्याच्या कडेचं.
नव हिंदी म्हणू का मराठी म्हणू का देवाचं म्हणू?
देवाचं.
तुझ्या आई तिकडे राहिलं होती वाटतं ना कन्नड भागात, तिकडलं म्हण की.
तिकडचं म्हणू.
हा, हा.
बर, परत म्हणतो. जय शिवशंकर गोसावी झाला.
जय शिव शंकर गोसावी झाला.
चांगुनेच्या वाड्याला आला.
चांगुणाच्या वाड्याला आला. सुशा.
हो.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
झाला.
चांगुणाच्या वाड्याला आला.
आला.
पण चांगुणाच्या वाड्याला येऊन काय म्हणला सांग रे बाईला.
सांगू का बाई?
हा.
चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणला?
काय म्हणला?
चुम्मा चुम्मा दे दे.
चुम्मा चुम्मा दे दे.
का हो?
असले गाणे म्हणता काय?
काय झालं माहित आहे बाई?
काय हो?
मी आणली होती वही लिहून.
बर.
त्याचं उंदरानंच पान कापून नेलं आणि ते अर्ध राहिलं आणि खालचं हिंदी अर्ध लागलं आणि मराठी अर्ध लागलं. ते हे आवडलं नाही का?
ए, हे बघ, गाणी फिनी जाऊ दे.
नाही, दुसरं म्हणा.
हा.
बाईला एक छानशी मस्त कवाली ऐकवली का बाई पटकन बडबडते बघ.
हा. लगेच.
हा, कवाली कवाली ऐकव पण बाईला.
बाई.
काय हो?
कवाली.
आत्ताच आली.
अयो बाई, ती ना बाबा.
मग काय?
कवाली.
आई, येडबीड लागले का? आत्ताच आले.
ती ना वा.
मग काय?
गाणं कवाली.
अरे पानसट माणसा, मगा सांगते ती आताच मग आता झाली म्हणून.
ती ना वा.
हा.
कवाली कवाली गाणी म्हणायचं.
हा, कवाली.
हा.
हा म्हणा.
का कवाली म्हणू का?
हा म्हणा.
कवाली.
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 मन मन कर रे मन.
ए मेरी जहर जुबे,
ए मेरी जहर जुबी,
मुझे मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं,
अभी तक मैं जवान,
अभी तक मैं जवान,
ऐका सत्यनारायणाची कथा.
हा ना बाई, हा ना. ये मेरी तो हीरो भी तुझे मालूम नहीं अभी तक मैं जवान आहे का सत्यनारायणाची कथा.
ए, मग मला येत नाही, पेटू द्या तुमचं गाणं.
हा.
काय?
असला कसला आई?
काय झालं?
हा.
ती बघ बाई, तू बघ.
ना ना मला ना, तूच तुझी येऊन सांग बाईला काय सांगायचं ते.
नाही बघ. मला काय कळत नाही बाई.
माझं कॅन्सल बाई.
हा.
काय हो?
तुम्हाला देवाची कशी काय गाणी येते का?
येते ती.
म्हणून दाखवा बरं एक बार, म्हणजे आम्हाला तुम्हाला गावाकडे न्यायला बरं.
जेवायची गाणी हो बाई.
हा.